अंजना नदीच्या पुलाच्या बांधकामास विरोध करत प्रशासनाच्या छळाला कंटाळून शेतकऱ्याने विषप्राशन केले होते. या घटनेतील विषप्राशन केलेल्या शेतकरी कृष्णा विठ्ठल मोकासे वय 70 वर्ष यांचा छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. 29 जुलै रोजी त्यांचा मृत्यू झाला असून शेतकरी कृष्णा विठ्ठल मोकासे यांनी 22 जुलै रोजी पुलाच्या बांधकामाच्या ठिकाणी विषप्राशन केले होते. मृत शेतकऱ्याच्या नातेवाईकांनी 30 जुलै रोजी बुधवार रोजी सकाळी मृतदेह पिशोर येथे आणताच पिशोर पोलीस ठाण्यासमोर मृतदेह ठेवून शेतकऱ्याच्या आत्महत्येस जबाबदार संबंधित दोषींवर तात्काळ गुन्हे दाखल करा, ज्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता जालिंदर सोनवणे, संबंधित ठेकेदार, महसूल विभाग हे जबाबदार असून या अधिकाऱ्यांविरोधात कारवाईची मागणी लावून धरली. त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी आक्रमक भूमिका नातेवाईकांनी घेतली होती. या प्रसंगी मृत शेतकऱ्याची पत्नी अनिता मोकासे, मुलगा हर्षल मोकासे यांनी निवेदन देऊन मृत शेतकरी व कुटुंबातील इतर 4 सदस्यांवर शासकीय कामात अडथळा आणल्याचा खोटा गुन्हा दाखल करण्यात आला असून नवीन पुलाचे बांधकाम हे राजकीय दबावाखाली जुन्या पुलाच्या जागेऐवजी मृत शेतकऱ्याच्या गट क्रमांक 4 मध्ये पुलाचे बांधकाम येत असल्याचा आरोप या निवेदनाद्वारे करण्यात आला असून यावेळी पिशोर पोलीस ठाण्यासमोर मोठी गर्दी जमा होऊन तणाव निर्माण झाला होता. अनुचित प्रकार होऊ नये म्हणून यासाठी दंगा काबू पथकाला पाचारण करण्यात आले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी परिस्थिती सांभाळत जनसमुदायास 4-5 दिवसात चौकशी करून दोषी व्यक्तींविरोधात योग्य कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर मृत शेतकरी कृष्णा मोकासे यांच्यावर सकाळी 11 वाजेच्या सुमारास अंत्यसंस्कार करण्यात आले. मृत शेतकरी कृष्णा मोकासे यांच्या पश्चात पत्नी, 2 मुली, 1 मुलगा, सून, नातवंडे असा परिवार आहे. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांच्यासह पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.